राम राम सबन को, थमारो मंगल सबको मंगल मंगल साथ आज मग एक शुभ घटना लेखन आहे शुभ म्हणजे बहुत सारा लगन राह सीजन चालूच आहे सध्या म्हणजे एक दन मग पाच पाच चार चार सबन कु सबज पॉसिबल नाही होय पण काल जे एक ब्याव आहे आपलो जसे की अकोली वडगाव का सेवगन परिवार आहे हेमंत जलमसिंग सेवगन ये अकोली वडगाव गंगापूर आहे आणि छुरी ची सोका योगिता मदन सिंग महेर त्या राजेवाडी बदनापूर की छुरी आणि या ब्याव आहे छत्रपती लॉन म जे की लाडगाव करमाडगू आहे या ब्यावाना संपन्न आहे हो या ब्याव का छायाचित्र देखता हो दुसरो एक अशो दीपाली प्रकाश सिंग ताटू ये मुकुंदवाडी मरावे आहे आणि या छोरे सूरज रतन सिंग गोमलाडू सावकडा पाचोरा हो ते हार्दिक कार्यक्रम हो ते हार्दिक कार्यक्रम मोजूद हो छायाचित्र वगैरे तिसरं अशो हो चांदा परिवार कल्याणी कोरो को चांदा को। परिवार इल्लाड़ी का आपला जारवाळ परिवार तर या बी एक विवाह हो या शुभ शुभिवार संपन्न होय आणि एक चौथो सभी तरफ पॉसिबल नाही होता बघ चौथा असे विषय हो की एक बरात आईल आपला इको कच्ची गाठी पॉसिबल नाही होय परवा एक म्हणजे अशुभ घटना घडगी ब्याव का पहिला काहीतरी पोर्या पार्यांका डीजे कसं करू काही कारण कसं वाद होगा वाद एकता होगा की वे मारा मार्यान गाडीन पण माथान पण लाकडा मारा मारे बहुत काही बड गे सबसे एक एक रिक्वेस्ट करू विनती करू की देखो सबसे पहिला तर ब्याव टाइम पर ग्या पाहिजे हे एक मेन कारण दुसरं डीजे डीजे को अति वापरून क्युकी बाजा वाजा बा हवा टाइम हमारा बजावा टपला बजावट थक जावा आणि डीजे हा थक ही अनलिमिटेड कब तक भी भर नास्ता रहो कपतक बी म्हणजे काही बी आणि दुसरं कारण पण कंट्रोल करो थोडं स्वरांग खास करून आणि चौथं एक कारण असं आहे पहिला ब्या मग बुडा बाडा जावा टोपीवाला फेटावाला बी तर नष्ट होगा हो का जावे जाव्या शर्टवाला जावे किंवा ढबळा बाळवाला जावे पोऱ्या पाऱ्यात जा पोऱ्या पाऱ्यानं घ्यायच पाहिजे पण उकासोबत जर पचास पोर्या जा आहे तर दस पंधरा आपला असे वयस्कर पंचाळीस पन पन्नास साठ पासठ जे गे होतात बी गे पाहिजे कालकी जी घटना होई कच्ची गाठी किंवा होती नाही किंवा प्रिय मध्यस्थी करता ठीक आहे अभिवा ब्याव म्हणजे पोऱ्यांकोच काम पोऱ्यांना घ्यायच पाहिजे लोकांसोबत गाय पाहिजे माझी भिंती आहे आणि उका बाद वा कच्ची घाटीकर लोकांना मध्यस्थी कर वादावादी जे काही बाळे कन की अलग करे अलग का बाद में ब्याव सोडित होय किंवा उको बिचार उपर काही उकी बिचार करू फक्त जिको हो उपर काही बीते काही बिचार वा काही लाडी लाडो फिर ब्याव लगोनी लगो काही काही आग बिचारच नाही करते भिंती आहे आणि वा हो गए सब म्हणजे कच्ची घाटीकर आणि चारोळकर म्हणजे दोन मलकन विचार कर ब्याव सोडीत लागेल तर अशी एक शुभमंगल घटना आहे आज बी समाज बहुत सारा या ब्याव आहे आज तर बहुत सारा ब्याव आहे देखा किधर किधर जाणं शक्य किधर किधर नाही तर चलो ज्यादा से ज्यादा व्हिडिओ लाईक सबस्क्राईब शेअर करू थांब की मग बी इंटरेस्ट सांगो मत दाखवू हे व्हिडिओ आणि और समाजतं के गै पाहिजे व्हिडीओ आणि आपली भाषा जतन होई पाहिजे थँक्यू जय राणा जय महाराष्ट्र Jen.